योगेश क्षीरसागरांनी काय सांगेल?
हो, आम्ही एका पक्षात होतो, एका पक्षात कालपर्यंत आम्ही काम करत होतो. आता पालकमंत्री दादा आहेत म्हणून दादांचे मागच्या काळामध्ये अनेक दौरे बीड जिल्ह्यात होतात. बीड जिल्ह्याचं ठिकाण म्हणून दादांना वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी तिथं दादा येत असतात. आम्ही त्यावेळेस बरोबर आम्ही आहोत, राहत होतो. पण त्यांची जी पद्धत आहे, जो नगरपालिकेमध्ये मागच्या काळामध्ये 4 टर्मचे नगरसेवक राहिलेले, 5 टर्मचे नगरसेवक राहिलेले, ते जर म्हणत असतील की पक्षाचा कार्यकर्ता आणि त्यांचा वैयक्तिक माणूस त्यांच्या ताटाखालचं माजर, अशा पद्धतीनं तुलना करून जर का ते नगरपालिकेला सामोरं जाण्याचं त्यांचं जर का प्लॅन असेल, जो की माझ्या लक्षात आला त्यांच्या बोलण्यामधून, त्यांनी ज्या ज्या वेळेस मला म्हणले की बाबा ह्याला तुम्ही हाताळू नका, हे नगरसेवक त्याला हाताळू नका, मी म्हणलं हाताळण्याचा विषय नाहीये. हे लोक जे काही आहेत हे आपल्या पक्षाचे आहेत, हे काय दुसऱ्या पक्षाचे नाही आहेत, हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक आहेत आणि मी त्यांच्याकडे गेलो नाही, ते माझ्याकडं दादा पालकमंत्री झाल्यामुळं एका अपेक्षाने त्यांची व्यथा आणि कथा मांडण्यासाठी माझ्याकडे येत आहेत की आम्हाला असा त्रास होतोय, आमच्याकडे कुणी आता लक्ष देईना, विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत जे काय आहे आम्हाला खूप हे केलं गेलं, हाताळलं गेलं, आमचे प्रश्न अडचणी ते ऐकून घेतल्या गेल्या आणि निवडणूक संपली की आम्हाला एकदम वाऱ्यावर सोडण्याचं काम जे काय आहे या इथं या नेतृत्वाने केलंय, अशा पद्धतीचं मला ते सांगत होते. मी त्यांना सुद्धा हे सगळ्या गोष्टी सांगितल्या. मी फक्त त्यांचे जे काही अडचणी आहेत ते आपल्याच पक्षाचे आहेत, त्या दादांपर्यंत नेणं माझं काम आहे, ते दादांपर्यंत नेतोय आणि तशाच पद्धतीने मी केलंय. मी कुठल्याही त्याच्यामध्ये इथं हस्तक्षेप केला नाही. इथं बीड विधानसभा मतदारसंघातील ज्या काही राजकीय बाबी आहेत, गोष्टी आहेत, त्याच्यात मी कसलाही हस्तक्षेप करण्याचं काही कारण नाही. फक्त हे जे लोक आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक आहेत. मग आता ह्या लोकांबरोबर माझे राजकारणाच्या पलीकडं मित्रत्वाचे एक संबंध आहेत, ते मला त्या ह्यानी आता मी एक जबाबदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमदार म्हणून माझ्याकडे जर का ते विषय घेऊन येत असतील तर त्याला मी हाताळतोय त्यांना असं म्हणता येईल का? मी फक्त एक नेहमी सांगतो, दुवा बनण्याचं मी काम केलेलं आहे. जे खरं ते मी खरं दादांपर्यंत नेलं, त्याच्यामध्ये दादांनी निर्णय घ्यावा, आदरणीय तटकरे साहेबांनी जे प्रांताध्यक्ष आहेत त्यांनी निर्णय घ्यावा, अशा पद्धतीची माझी भूमिका होती.
निवडणुकीमध्ये सूत्र आपल्या हातात असावेत, आपण म्हणेल तशाच पद्धतीने व्हावं, अशा पद्धतीचा कुठेतरी हट्ट होता का? आणि नेमकं मैदान समोर आलेलं असताना आपण काही कुठल्या गोष्टी करू शकत नाही म्हणून कुठलं तरी कारण सांगायचं किंवा पक्षावरती सांगायचं, अशा पद्धतीने काही भूमिका झाली आहे का वाटतं?
हो, 100%, 100%. आता ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याच्याबाबत सविस्तर आमचे या बीड नगरपालिकेचे निरीक्षक जे आहेत माजी आमदार संजय भाऊ दौंड यांच्याबाबत त्यांना सविस्तर विचारा. ह्या बीड नगरपालिकेची निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यापासूनच तुम्ही थोडं माहिती घ्या. इथं मी जे पुढं येऊन जे काही हे जबाबदारीनं कामाला लागलो हे 3 दिवसापूर्वी, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सगळी प्रक्रिया निवडणुकीची जशी पद्धतीनं असती ती सगळी प्रक्रिया केली. त्या प्रक्रियेत मी होतो का? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं पक्ष कार्यालयामध्ये जिल्ह्याच्या पक्षाचे अध्यक्ष, पक्षाचे आमचे वेगवेगळे पदाधिकारी जिल्हा स्तरावरचे आणि निरीक्षक संजूभाऊ दौंड यांच्या माध्यमातून मुलाखती झाल्या. त्या मुलाखती 2 दिवस, मला वाटतं 1.5 दिवस मुलाखत चालल्या. तिथं कुठेही मी उपस्थित नव्हतो. आमच्या शिवाजीराव पंडित कुटुंबियाचं कुणीही तिथं उपस्थित नव्हतं. मला काही माहिती नव्हतं. माझ्याकडे जेवढे आले लोक की आम्ही इच्छुक आहोत त्या निवडणुकीसाठी, ते लोक पूर्ण मी म्हणलं तुम्ही तिथं रितसर तुमचा बायोडाटा, तुमचा अर्ज, तिथं मागणी अर्ज जे काय इच्छुकांचा त्या मुलाखतीच्या तिथं तुम्ही जा, मुलाखत द्या आणि तो अर्ज द्या. आम्ही त्या प्रक्रियेत कुठेही नव्हतो. परंतु शेवटच्या क्षणी जेव्हा अशा पद्धतीनं चाललं, ह्याच्यामध्ये मागचे 16-17 नगरसेवक हे एका बाजूला होते आणि त्या 16-17 नगरसेवकांना कुणालाच उमेदवारी आम्ही देणार नाही, हे सोडून आम्ही हे करणार, मग आम्ही एवढेच करू, मग त्याच्यामध्ये आम्ही ठरवू कुणाला द्यायची. 16-17 नगरसेवक जे मागच्या काउन्सिलमध्ये होते त्यांना डावलून कुणीतरी त्यांच्या ताटाखालचं मांजर हे करण्याचं ह्यांचा जो काही प्लॅन होता तो लक्षात आला आणि मग पक्षाने हे केलं, असं जमणार नाही म्हणून निरीक्षकांनी थेट दादांना याच्या बाबतीतला अहवाल दिला की अशा पद्धतीनं चालू आहे की आम्ही एबी फॉर्म आमच्याकडे पाहिजे, आम्ही ठरवू. अहो 225 पेक्षा जास्त माझ्या माहितीप्रमाणे मुलाखती इच्छुकांनी दिलेल्या आहेत आणि अध्यक्षाचं मी बघल, मी ठरवल. तुम्ही थोडी माहिती घ्या. अध्यक्षाचे तिथं दिलेले जे काही हे आहेत इच्छुकांचे अध्यक्षपदासाठी, त्याच्यामधले दोघ जण जे काय आहेत त्यांचे कर्मचारी आहेत किंवा त्यांचे घरचे कर्मचारी आहेत. असं कर्मचाऱ्यांच्या अशा पद्धतीने जर होत असेल तर त्याला काही अर्थ राहणार नाही. हे पक्ष नेतृत्वाच्या लक्षात आलं, प्रांत अध्यक्षांच्या लक्षात आलं, दादांच्या लक्षात आलं आणि त्यांनी सांगितलं की असं चालणार नाही. आम्ही काय तुमच्या हातात थेट एबी फॉर्म द्यायचे, मग काहीतरी म्हणायचं की 35 वर्ष आमच्याकडं नगरपालिका आहे, आम्ही ठरवू, आम्हाला माहिती. अहो ते जिल्हाध्यक्ष निरीक्षक हे कशासाठी आहेत?
म्हणजे हे अशा पद्धतीची आडेलतट्टू भूमिका होती आणि ती पक्षाने कुठेही खपून घेतली नाही. पक्षाने सांगितलं असं होणार नाही, त्याच्यामुळं त्यांना जे साध्य करायचं होतं, जे त्यांचं षडयंत्र होतं, म्हणजे योग्य उमेदवार, पक्षाच्या संघटनेत काम करणारे, पक्षासाठी पक्षाचा उमेदवार न देता आपल्या घरचा कुणीतरी त्या ठिकाणी हे करायचं, ही जी काही पद्धत आहे ती जमली नाही आणि त्याच्यामुळं आज ही वेळ त्यांच्यावर आलेली आहे.
राजे,
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून पप्पू कागदे यांच्याकडे पाहिलं जातं अशी चर्चा देखील आहे राष्ट्रवादी कोणाचं समजतं.
नाही बघा कसं आहे, आम्ही प्रभागाचं जे काही आहे 52 शिवसेना, आम्ही आणि शिवसंग्राम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असं हे मिळून आम्ही सगळ्याच्या विचारानं आमचे निरीक्षक, जिल्हाध्यक्ष, आमचे शहरातले पदाधिकारी, जबाबदार लोक यांच्या विचारानं हे एकमतानं ज्या त्या ठिकाणी कोण आहे, सामाजिक समतोल तुम्ही राखा, या सगळ्या गोष्टी करा, अशा पद्धतीचे आदेश आम्हाला होते आणि त्याच्यातनं आम्ही ते 52 परिपूर्ण असे उमेदवार केलेले आहेत. परंतु नगराध्यक्षाच्या ज्या काही उमेदवार आहे ते अनुसूचित जाती जमातीला त्या ठिकाणी सुटले, महिला भगिनीसाठी ते आरक्षित आहे. त्याच्यासाठी आमच्याकडं जे काही इच्छुकांनी हे दिलेत, मुलाखत दिले किंवा त्याही व्यतिरिक्त जे काही आपण म्हणलात पप्पू कागदे साहेब यांचंही नाव हे आहे, तर ह्याचा विषय जो काय आहे पक्षस्तरावरनं प्रांताध्यक्ष अजित तुमचे तटकरे साहेब आणि माननीय दादा हे दोघं उद्यापर्यंत जे काय आहे आम्हाला सांगितलंय की आम्ही इच्छुकांचे हे आणि या व्यतिरिक्तही कुणी असेल तर आमचा पूर्ण सगळ्या गोष्टीचं सर्वेक्षण करून सगळी माहिती घेऊन आम्ही उमेदवारी कुणाला द्यायची किंवा अधिकृत उमेदवार कोण असणार आहे हे आम्ही तुम्हाला वरतून त्या ठिकाणी कळू. परंतु त्याच्यामध्ये पप्पू कागदे साहेबांचं नाव हे आमच्या माध्यमातून एक शिफारस राज्याकडं पक्ष नेतृत्वाकडं करण्यात आलेली आहे.
बीड बरोबरच गेवराईची देखील निवडणूक होत आहे आणि गेवराईमध्ये जर पाहिलं आपण तर गेल्या अनेक वर्षांपासून पवारांच्या ताब्यात नगरपालिका आहे. यावेळेस त्यांच्या जोडीला बदामराव पंडित देखील आले आहेत. कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं आव्हान यावर?
हे बघा, आम्ही कुठलीही नगरपालिकेची निवडणूक बीड असो किंवा गेवराईची निवडणूक असो, आम्ही त्या निवडणुकीला सामोरं जे जातोय याच्या माध्यमातून की आम्हाला कुठलंही मागं काय झालं किंवा इथं काय रडत बसण्यापेक्षा आम्ही काय करणार आहोत या गोष्टीवर लक्ष देऊन आम्ही लोकांच्या सामोरं त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि मी म्हणलं आपल्याला हे प्रशासकाचा काळ होता, एक वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही भरपूर काम करू शकलो. बीड शहर असू द्या किंवा गेवराई शहर असू द्या, 41 कोटीपेक्षा जास्त, जवळजवळ 50 कोटीपर्यंत गेवराई शहरात निधी आलाय. एका जिथं 30,000 मतदारांचं गेवराई नगरपालिका आहे, एवढा मोठा निधी जर तिथं आलेला असताना प्रशासकाच्या काळात नगरपालिका आमच्या ताब्यात दिल्यानंतर या सत्तेच्या माध्यमातून सकारात्मक असा दृष्टिकोन ठेवून आम्ही भरघोस अशा योजना, निधी त्या ठिकाणी आणू, हा विश्वास लोकांना आम्ही देणार आहेत.
पवार आणि पंडित एकत्र आले, त्या आव्हानाकडे कसं बघता?
नाही, आम्ही त्याच्याकडे कुठल्याही आव्हानाकडे असं काही त्यांनी फरक पडणार नाही. लोकांना कळतंय की हे एकत्र जे आलेत ते एकत्र स्वतःच्या स्वार्थासाठी आलेत, ते गेवराई शहराच्या भल्यासाठी आलेले नाहीत. हे एकत्र आलेले आहेत, यांचा स्वार्थ आहे की आपण एकाकडं नगरपालिका हे करू, वेगळं वेगळं आपण जर का हे झालो तर हे आपल्याला झेपणार नाही. त्याच्यामुळे एक होऊन एकाकडं नगरपालिका देऊ, एकाकडं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या नंतर होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये त्यांना आपण हे करू. अशा पद्धतीची एक अभद्र विचारातनं हे दोघं एक आले, यांना लोकांचं काहीही देणं घेणं नाही, त्याच्यामुळे काही फरक पडत नाही.
ऐन निवडणुकीमध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीला अशी सोडचिठ्ठी दिली, अवघे 24 तास राहिले फॉर्म भरण्यासाठी. नेमकं हे कशा पद्धतीचं षडयंत्र होतं का राष्ट्रवादीला ऐन वेळी अडचणीत आणण्याच्या दृष्टिकोनातून हा सगळा घेतला गेलेला प्री प्लॅन होता?
नाही, त्यांना असं वाटलं की इथं काहीच होऊ शकत नाही, पण त्यांनी निर्णय तशा एकदम आविर्भावामध्ये घेतला की सगळंच इथं ठप्प होऊन जाईल. पण मी सांगितलं, इथली घडी बसलेली आहे आणि तिचा गजर अतिशय मोठ्या प्रमाणात होणार आहे. कुठल्याही पद्धतीचा विस्कळीतपणा आलेला नाही. आम्ही सगळं एक टीम वर्क करून सगळ्याला विश्वासात घेऊन कामाला लागून सगळी यंत्रणा उभा केली आहे. सगळे आमचे अर्ज तयार आहेत, एबी फॉर्म तयार आहेत. सगळे उद्या दुपारपर्यंत आमच्या सगळं परिपूर्ण असा पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा युतीचा अलायन्सचा होऊन जाईल.
गेवराई बीडमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी लढत आहे.
आता हे सांगता येईल, हे पिक्चर जे काय आहे चित्र कधी हे होईल जेव्हा सर्व उमेदवार हे जाहीर होतील अध्यक्षपदाचे. कारण जनतेमधनं अध्यक्षपदासाठी वेगळी फाईट होणार आहे आणि प्रभागामध्ये वार्डा वार्डामध्ये ही वेगळी फाईट होणार आहे. ते चित्र नंतर स्पष्ट होईल.
Okay, thank you.